वॉर्ड सातमधील मराठे मिल रोडवरील रस्ते गटारीचे अर्धवट काम त्रासदायक दुचाकीस्वार थेट गटारीत जाऊन जखमी महिन्यात दुसरी घटना ठेकेदारावर गुन्हा दाखल करण्याचा इशारा सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या वॉर्ड क्रमांक सातमधील नागरिकांना गेल्या दीड वर्षापासून मूलभूत सुविधांचा मो अभावाचा मोठा सामना करावा लागत आहे मराठी मिल रस्ता मंजूर न झाल्याने आणि परिसरात लाईटची कोणतीही व्यवस्था नसल्याने संपूर्ण विभाग अंधारात बुडाला आहे महापौर उपमहापौर आणि नगरसेवक या तिघांचे प्रतिनिधित्व असूनही वॉर्डातील विकासकामे रखडल्याने नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे रस्ता गटारीची कामे अनेक महिन्यांपासून उकरूनच ठेवण्यात आल्याने नागरिक आणि वाहनधारकांचे हाल होत आहेत अर्धवट निकृष्ट आणि असुरक्षित कामामुळे शुक्रवारी एक दुचाकीस्वार मोठ्या खड्ड्यात पडून गंभीर जखमी झाला होता त्यानंतर आज दिवसादेखील दुसरा दुचाकीस्वार तोल जाऊन थेट खुल्या गटारीत कोसळला स्थानिक नागरिकांनी धाव घेऊन त्याला बाहेर काढले दोन मोठ्या अपघातांनी परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे जर मोठी जीवितहानी झाली असती तर जबाबदार कोण असा संतप्त सवाल नागरिकांनी प्रशासन आणि ठेकेदाराला विचारला आहे काम तात्काळ पूर्ण न झाल्यास ठेकेदारावर गुन्हा दाखल करण्याचा इशाराही स्थानिकांनी दिला आहे महापालिकेने तातडीने लक्ष देण्याची नागरिकांची मागणी आहे